लोकसभा निवडणुकीची मतमोजणी अवघ्या काही तासांवर आली आहे. Kolhapur आणि हातकणंगले मतदारसंघाच्या मतमोजणीची तयारी प्रशासकीय पातळीवर पूर्ण झाली आहे. कोल्हापूरसाठी 349 तर हातकणंगलेसाठी 337 मतमोजणी कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्याशिवाय बंदोबस्तासाठी 1200 पोलीस कर्मचारी, 1000 होमगार्ड तसंच SRPF आणि CRPFच्या 4 तुकड्या सज्ज आहेत. याशिवाय 35 ठिकाणी स्ट्रायकिंग फोर्स आणि संवेदनशील 60 ठिकाणी अतिरिक्त पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे.
लोकसभा निवडणुकीची मतमोजणी मंगळवारी होतीये. देशाच्या सत्तेची सूत्र कोणाच्या हाती जाणार याबद्दलची उत्सुकता शिगेला पोहोचलीय. तर त्याचवेळी Kolhapur आणि हातकणंगले मतदारसंघातून कुणाला गुलाल लागणार याबद्दलही जोरदार चर्चा सुरू आहेत. Kolhapur मतदारसंघात 13,86,230 तर हातकणंगले मतदारसंघात 12,90,073 इतकं मतदान झालंय. 16 मार्चपासून लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाली आहे. Kolhapur आणि हातकणंगले मतदारसंघात तिसऱ्या टप्प्यात म्हणजे 7 मे रोजी मतदान झालं. या दोन्ही मतदारसंघातील EVMवरील मतमोजणीला मंगळवारी सकाळी 8:30 वाजता सुरुवात होईल. कोल्हापूरसाठी 349 तर हातकणंगलेसाठी 337 मतमोजणी कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तसंच 10% कर्मचारी राखीव ठेवण्यात आलेत. मतमोजणी केंद्राच्या परिसरात मोबाईल फोन किंवा ऑडिओ व्हिडिओ रेकॉर्डिंगची सुविधा असणारे पेन तसंच इतर इलेक्ट्रॉनिक वस्तूंना बंदी घालण्यात आली आहे. संपूर्ण जिल्ह्यात चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला असून दोन्ही मतदारसंघासाठी 2 अप्पर पोलीस अधीक्षक, 7 पोलीस उपअधीक्षक, 26 पोलीस निरीक्षक, 60 सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि पोलीस उपनिरीक्षक यांची नियुक्ती करण्यात आली आहे. शिवाय 1200 पोलीस कर्मचारी, 1000 होमगार्ड यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्याशिवाय SRPF आणि CRPFच्या 4 तुकड्या तैनात केल्या आहेत. 35 ठिकाणी स्ट्रायकिंग फोर्स, संवेदनशील 60 ठिकाणी अतिरिक्त पोलीस बंदोबस्त आणि 31 पोलीस ठाण्यांच्या हद्दीत पेट्रोलिंग केलं जाणार आहे. मतमोजणी केंद्रापासून 200 मीटर परिसरात वाहनांसाठी प्रवेशबंदी असेल. निकालानंतर मिरवणूक काढणं किंवा गर्दी करण्यास मनाई आहे. निवडणूक आयोग आणि प्रशासनाच्या सूचनांचं प्रत्येकानं पालन केलं पाहिजे. हुल्लडबाजांची गय केली जाणार नाही असा इशारा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी दिलाय.
त्याचबरोबर भारतीय निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे निकालानंतर कुठल्याही मिरवणुका काढण्यास बंदी घालण्यात आलेली आहे. तशी कुठलीही परवानगी ती प्रशासनातर्फे देण्यात येणार नाही. आणि आपल्या माध्यमातून मी हे देखील आवाहन करतो की निकाल काहीही लागो, आपण कुठल्याही प्रकारची हुल्लडबाजी जिल्ह्यामध्ये करू नये, त्याच्यावर तात्काळ कायदेशीर कारवाई करण्यात येईल. निकाल लागला तरी देखील आदर्श आचारसंहितेचं पालन हे संपूर्ण जिल्ह्यामध्ये सुरूच राहणार आहे. त्यामुळे कुठल्याही मिरवणुका किंवा जल्लोष करणे, गर्दी जमवणे याला प्रतिबंध आहे.
याचं पालन नागरिकांनी तंतोतंत करावं हे देखील त्यांना मी आवाहन करतो.
निवडणूक निकालापूर्वी आणि निकालानंतर सोशल मीडियावर पोलिसांच्या सायबर सेलची बारकाईनं नजर असणार आहे. आक्षेपार्ह पोस्ट टाकून कटुता निर्माण करण्याचा प्रयत्न करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल, असं पोलीस अधीक्षकांनी सांगितलंय.